TET 2018मध्ये मसावीवर आधारित हा प्रश्न विचारलेला आहे. पाहूया त्याचं बेस्ट सोल्युशन बेस्ट मेथडने. काय विचारलेलं आहे? तीन पेट्यामध्ये अनुक्रमे 144, 112 आणि 192 वह्या आहेत. त्या पेट्यातील वह्यांचे समान वह्या असलेले गट्टे करायचे असल्यास प्रत्येक गट्ट्यात जास्तीत जास्त किती वह्या घालाव्या लागतील? तर जास्तीत जास्त म्हणलं याच्यामुळं आपल्याला HCF म्हणजेच मसावी घ्यावा लागेल. तर काय करायचं, हे जे पहिले दोन अंक आहेत, हे जे पहिले दोन संख्या आहेत, याचा डिफरन्स घ्यायचा. 144 वजा 112 किती येणार आहे? 32. त्याच्यानंतर 112 आणि 192चा डिफरन्स घ्या, तो येणार आहे 80. या दोन्हीपैकी लहान डिफरन्स कोणता आहे, लहान फरक कोणता आहे? 32. तर आपलं उत्तर एकतर 32 असणार किंवा 32चा विभाजक असणार. आता हे चेक कसं करायचं, तर 32नं या सर्व संख्येला भाग देऊन बघायचा. 32 भागिले बघा 144 भागिले 32 जर केलं तर 32 दोन्ही 64, 64 दोन्ही 128, 144ला पूर्ण भाग जात नाही, त्यामुळे उत्तर आपलं 32 नसणार. त्याच्यामुळं काय करायचं, 32चा पुढचा अवयव बघायचा जो की आहे 16. 16ने 144ला भाग जातो का? 16 नव्वे 44 असे बरोबर जातो. त्यानंतर 16 सत्ती 12 दर्श, त्याच्यानंतर 16 एक 16, उरले 3, 16 दोन्ही 32, म्हणजे 16ने तिन्ही पण संख्येला भाग जातो. यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? 16. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि यावर आधारित फ्री टेस्टसाठी आपलं Akshay Gore हे प्ले स्टोअर ॲप डाउनलोड करा.